तर मुंबईपासून थेट कर्नाटकापर्यंत गॅरेजच्या आड सुरू असलेला एम डीचा काळा धंदा अखेर पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. तब्बल तीनशे नव्वद कोटी रुपयांच्या अंमली पदार्थाचा पर्दाफाश करत साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज सिंडिकेटचं कंबरडं मोडलंय. एका अटकेत असलेल्या आरोपीच्या कबुली जबाबीनं पोलीस पोहोचले थेट म्हैसूरला. आणि काय? एका गॅरेजच्या मागे निळ्या पत्र्याच्या शेडमध्ये गुप्तपणे सुरू असलेला एम डी बनवण्याचा कारखाना! या छाप्यात जप्त करण्यात आला एकशे सत्याऐंशी किलो एम डी. आंतरराष्ट्रीय बाजारात याची किंमत तब्बल तीनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये. तसेच हिटिंग मशीन, ओव्हन, केमिकल्स आणि औषध बनवणारी यंत्रसामग्री. एकूण रक्कम तीनशे नव्वद कोटींच्या आसपास. ही संपूर्ण सिंडिकेट उघडकीस आली सलीम लंगडा नावाच्या आरोपीमुळे, जो मुंबईच्या बांद्रा रिक्लेमेशन भागात राहणारा आणि गुन्हेगारी जगतात प्रसिद्ध नाव! त्याच्या कबुलीनंतर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून म्हैसूरमध्ये गुप्तपणे कारवाई केली. सक्रिय पोलीस अधिकाऱ्यांच्या तपासातून साकारलेली ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थ विरोधातला एक टर्निंग पॉईंट ठरतोय. या तपासात सहभागी होते पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद वनवे, उपनिरीक्षक पंकज परदेशी, शशिकांत पाटील आणि चंद्रकांत पवार. या गुप्त मिशनला नेतृत्व दिलं पोलीस आयुक्त देवेंद्र भारती, सह आयुक्त सत्यनारायण चौधरी, अपर आयुक्त परमजित सिंग दहिया, उपायुक्त दत्ता नलावडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद तावडे. मुंबई पोलिसांनी हे सिद्ध केलं आहे की कितीही गुप्त असो, गुन्हा गुप्त राहत नाही. गॅरेजमधून उघडलेली एम डी फॅक्टरी आता बंद झाली आहे आणि एक मोठं रॅकेट उद्ध्वस्त केलं गेलं आहे.